दिवस लीलाला खायचा होता बर्फाचा गोळा. एक होती मुलगी, तिचे नाव होते लीला. ते होती चौथी अन भारी खोडकर होती. लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे, पण तिला खोड्या करण्याची भारी हौस होती.
काय करू, मला खायचाय बर्फाचा गोळा. काय करू, मला खायचाय बर्फाचा गोळा. चला ताईला विचारते. ताई ग ताई, मला खायचाय बर्फाचा गोळा, खाऊ की नको?
नको खाऊ, नको खाऊ.
आई ग आई, मला खायचाय बर्फाचा गोळा, खाऊ की नको?
नको खाऊ, नको खाऊ.
आजी ग आजी, मला खायचाय बर्फाचा गोळा, खाऊ की नको?
नको खाऊ, नको खाऊ. लीला ग लीला, दुखेल तुझा गळा, सगळा पाणी होईल नाकात गोळा.
आता काय करावे बरं? चला नदीकडे जाते. नदी ग नदी, मला खायचाय बर्फाचा गोळा, खाऊ की नको? मग खा की, पळत जा, गोळा खा. ताईने म्हणाले, पण मी तिखट खाली. ताईने म्हणाले नको खाऊ, माईने म्हणाले नको खाऊ, आईने म्हणाले नको खाऊ.
ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी कोण? मी, नदीबाई. नदीबाईचं ऐक अन पळत जा खा.
अरे वा, आता तर मी नदीचाच ऐकणार.
लीला बर्फावाल्याकडे गेली, परत आली. तिला बोलणारी नदी खूप आवडली. ताई आई माई पे ताई आई माई पेक्षा आपली नदीबाई. लीलाला आला कंटाळा, तिला वाटले बुडवावी शाळा.
ताई ग ताई, मला बुडवावी वाटते शाळा, बुडवू की नको?
नको बुडवू शाळा, नको बुडवू शाळा.
आई ग आई, मला बुडवावी वाटते शाळा, बुडवू की नको?
नको बुडवू शाळा, नको बुडवू शाळा.
माई ग माई, मला बुडवावी वाटते शाळा, बुडवू का नको?
नको बुडव, नको बुडव. लीला का लीला, आला जरी कंटाळा, नको बुडवू शाळा, सुखी होश सवरून सुखी होशील माझ्या बाळा.
नदी ग नदी, मला बुडवावी वाटते शाळा, बुडवू की नको?
आला जरी कंटाळा तर बुडवू बिनधास्त शाळा.
अरे हट, कुणी कसे कसे शाळा बुडवू देत नाही मला.
मला मला बुडवावी वाटते शाळा, बुडवू की नको?
आला जरी कंटाळा तर बुडव बिनधास्त शाळा.
पण मामा.
लीला लीला शाळेत शाळेत म्हणून शाळेत नाही आणि शेतात वावरात खेळत होती आणि मग संध्याकाळी मग परत परत घरी गेली.
बसली.
लीलाची बहीण तिच्याच शाळेमध्ये सातव्या वर्गात शिकत होती. लीलाची ताईला कळले लीला शाळेत गेलीच नाही. त्या तिघींनी मिळून लीलाच्या गंमत करण्याची ठरवलं. काही दिवसांनी भोला मामा आला.
लीला ग लीला, माझ्या लाडक्या लाडक्या बाळा, मी तुझ्यासाठी मी खाऊ म्हणून आणले बदामी पेढे सोडा.
अरे वा, सोळा पेढे, सोळा पेढे, ते पण बदामी पेढे. मामा, काय आणलास तू खाज्यामध्ये?
लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, मी खाऊ म्हणून आणले बदामी पेढे सोळा.
अरे वा, सोळा पेढे, पेढे. मी आता मामा शाळेत जाते. आला घरी आल्यावर मी पेढे खा खाणार. मी पण पेढे खाणार, मी पण पेढे खाणार.
हा.
अबे ये ना.
शाळेत गे- गेल्यावर ली- लीलाच्या डोक्यात पेढे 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 दिसत होते. घरी गेल्यावर पेढे खाणार, ते बी बदामीचे, असे म्हणत लीला शाळेतून घरी परत आली.
ए आई, पेढे आण.
सोळा पेढे. किती पेढे?
सोळा पेढे.
सोळा पेढे.
हो. आई, पेढे आण.
किती पेढे?
सोळा पेढे.
कोणते पेढे?
ज- ते मामाने आणले होते ते सोळा पेढे.
ए नीला, इकडे ये. पेढे कुठे ठेवली?
मी खाल्ली आत, नदीला दिले आत. मूर्ख कुठली, नदी कुठे पेढे खाते काय?
तुझ्या संग बोलते पण पेढे नाही खाऊ शकत का?
हट. हट.
नीला ग नीला, पेढे आहे सोळा, तू घे आठ, मला दे आठ.
पाटला पडते रे.
अगं, नदी कशी बोलणार?
लीला संग बोलते तशी माझ्या संग पण बोलते.
हो ग नीला. हो ग नीला, तुझ्या संग बोलते नदी. हो.
ती शाळा
म्हणून तर
म्हणून तर लीलाने शाळा बुडवली. म्हणून की लीलाने शाळा बुडवली की म्हणून नदीची लीला ऐकते. ताई, आई, माई, समजलं का बाई? आता मी नदी नदी सोबत बोलायला जाणार नाही.
ऐ नीला, मग नीला, इकडे या, एक एक पेढा घ्या न खेळायला जा.
एक मिळाला.
पेढा मिळाला, पेला पेढा पेढा मिळाला, पेढा मिळा- मिळाला असे म्हणत लीला पळत गोट्याकडे गेली.
पेढा मिळाला.
आता काय म्हशीला बोला.
आता काय म्हशीला बोलणार नाव नाही का? आता काय म्हशीला बोल बोलणार काय?